नमस्कार, आज आपण करणार आहोत मँगो मस्तानी. भरपूर आंबे आलेत, मस्तानी तर झालीच पाहिजे आणि आज एकदम सोप्या पद्धतीने आपण मस्तानी बघणार आहोत. चला व्हिडिओला स्टार्ट करूया. साहित्य बघूयात. Mango ice cream, full fat milk, एक छोटा मेजरिंग कप, इथे मँगो पल्प, आंब्याचे काही तुकडे, सजावटीसाठी बदामाचे काप आणि साखर. मस्तानी करण्यासाठी छान मस्त असा हापूस आंबा घ्यायचा, जेणेकरून त्याचा छान गर निघेल आणि मस्त मस्तानी छान होईल. चला कृती स्टार्ट करूया. इथे मी दोन आंब्यांचा छान पल्प काढून घेतलाय. तुम्ही पाहू शकता किती छान मस्त आणि घट्ट आहे. कृती करूयात. हा आहे मेजरिंग कप. याच्यामध्ये दोनशे M L full fat milk घेऊयात. हे दूध तापवून मस्त थंड, एकदम छान थंड करून घेतले. मिक्सरच्या भांड्यात हे आत्ताच पल्प, जस्ट पल्प करून घेतलेलंच भांड आहे. ह्याच्यामध्ये दोनशे एम एल दूध घालूयात. इथे आपण सध्या एका ग्लासाचं प्रिपरेशन करतोय. एका ग्लास, एक ग्लास मस्तानीसाठी दोनशे एम एल दूध, पन्नास एम एल मँगो पल्प, दीड चमचा साखर आणि एक scoop ice cream, mango ice cream. आणि आता आपण हे पल्स मोडवरती फिरवून घेणार आहोत. जास्त फिरवायचं नाहीये, पल्स मोडवरतीच याला हे करायचं. आपली मस्तानीचा बेस तयार आहे. आपण ग्लासमध्ये डेकोरेट करून घेऊया. इथे मी एक काचेचा ग्लास घेतलाय, त्याला मी साईडनी मँगो पल्प लावून छान डेकोरेट करून घेतलाय. आपण बेसला याच्या छान हे मँगोचे आधी पल्पचे तुकडे घा-, तुकडे घालूयात. नंतर हा मस्तानीचा बेस, त्याच्यावरती छान हे मँगोचं आईस्क्रीम, सजावटीसाठी त्याच्यावर छान ह्या दोन तीन केशराच्या काड्या, थोडेसे बदामाचे काप, हे मँगोचे तुकडे. तयार आहे आपली मँगो मस्तानी. पाहू शकता किती सुंदर आणि एकदम मस्त टेम्पटिंग दिसतीये. अगदी सोप्या पद्धतीने ही तुम्ही करू शकता.
मी मी मी.
मल्हार ही घे मस्तानी. तो पिण्यात एवढा दंग आहे की तो रिप्लाय द्यायलाच विसरला. कशी झाली?
छान.
ओके.
Same ते.
व्हिडिओ कसा वाटला ते लाईक आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि एकदा नक्की ट्राय करा अगदी सोप्या पद्धतीने मँगो मस्तानी. Bye bye.